हॅलो, नमस्ते सर्वांना. हे पहा, आपण अळूच्या वड्या कशा बनवायच्या ते पाहूया. हे पहा, एकदम कोवळे छान अळूची पानं घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून साफ करून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि नेहमी असे काळ्या देठाचीच घ्यायची, हिरव्या पानाची घ्यायची नाही, कारण त्यांना थोडंसं घशाला खवखवतं, त्याच्यामुळं अशाच पानं बघून आपण घ्यायची आहेत. ह्याला आपण थोडंसं देठ याचे कापून घेऊया, नंतर अळूच्या वड्या कशा बनवायच्या ते आपण पाहूया. हे पहा, असं पान ठेवायचं आणि ह्याला थोडंसं चाकू असा लावायचा आणि थोडंसं पानाचं जाड भाग आहे ना तो थोडासा असा कट करत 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 थोडंसं चाकून आपण ह्याला काढून टाकायचं. हे पहा, जेणेकरून थोडंसं वड्या अशा गोल व्हायला मदत होते. पूर्ण चपटा भाग करून घ्यायचा. अजून एक दाखवते. हे पहा, मस्त छान असं शिरासकट हे निघतात. ह्याप्रमाणे सर्व असं करून घेतलेलं आहे आणि असे हे देठ हे बघा असे काढून ठेवलेलं आहे. त्याप्रमाणे सर्व केलेलं आहे. आणि थोडंसं जर कडक भाग असेल तर आपण थोडंसं लाटण्यानं थोडंसं असं ह्याच्यावरून थोडंसं फिरवलं तरी हे नरम होतात. तर ह्याप्रमाणे आपण थोडंसं अजून थोडंसं सर्व पानांना असं करून घेऊया. आता सर्वप्रथम आपण ह्याचा मसाला कसा बनवायचा ते पाहूया, म्हणजेच पीठ तयार करून घेऊया. हे चण्याचं पीठ आहे, 2 वाट्या घेतलेलं आहे. ह्याला पीठ जरा जास्तच लागतं, त्याच्यामुळं 2 वाट्या फुल भरून घेतलेलं आहे. आणि थोडंसं तांदळाचं पीठ 1 चमचाभर आपण टाकूया. आता ह्यामध्ये एक एक मसाले आपण ॲड करत जाऊया. तिखट आहे, लाल तिखट आहे, आपलं घरचं कोल्हापुरी लाल तिखट, ज्याला चटणी म्हणतो आपण, 1 चमचा टाकलेला आहे. तुम्हाला जर गरज असेल तर जास्त वाढवू शकता. हा गरम मसाला आहे, 1 चमचा, छोटा टीस्पून आहे. जिरे पावडर 1 छोटा चमचा, हळद पावडर थोडीशी टाकूया, अर्धा चमचा. धने पावडर आहे, 1 चमचाभर टाकूया. आणि आलं लसूण पेस्ट आहे, ही आपण टाकूया. हिरवी मिरचीची पेस्ट आहे, ही अर्धा चमचा टाकूया.
आता आपण मीठ थोडंसं टाकूया. याला आपण तीळ थोडेसे टाकूया. आणि ओला नारळ आहे थोडासा आपण टाकूया, जेणेकरून वड्या घट्ट बनतील. घट्ट नको बनायला, थोडंसं सैलसर बनायला पाहिजे, त्याच्यामुळे थोडासा नारळाचा खव आहे, ओला नारळ आहे, ते थोडंसं आपण टाकून घेऊया. कोथिंबीर टाकूया. सीझनमध्ये जास्त कोथिंबीर असेल तर मंडळी जास्त कोथिंबीर टाकत जा. आणि आता आपण 2-3 चिंचेचं बुटूक म्हणतात याला, थोड्या 2-3 चिंचा आपण भिजत टाकलेला आहे. ह्याचा आपण रस काढून यामध्ये गाळून रस टाकूया. आपण चिंच भिजत टाकलेली होती, त्याचा आपण पाणी काढलेलं आहे. त्या पाण्यानेच आपण थोडं थोडं आता हे पीठ भिजवून घेऊया. अगोदरच खूप पाणी जास्त टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकत जाऊया. खूप पातळ करायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकून याला आता आपण याचं बॅटर करून घेऊया. एकदा आपण पिठामध्ये थोडंसं सर्व साहित्य व्यवस्थित पडलेलं आहे का ते पाहूया. आपण थोडं चाखून पाहूया. काय तुम्हाला तिखट किंवा मीठ वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता. थोडंसं चव घेऊन बघितली की आपणाला कळतं की बाबा अजून काय आपणाला लागणार आहे ह्यामध्ये. तर हे आपलं पीठ परफेक्ट झालेलं आहे. हे पहा, ह्याप्रमाणे आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. खूप पातळ करायचं नाही, खूप घट्टही करायचं नाही. पातळ केल्यानंतर थोडंसं जास्त ते ओलसर होतात. आता आपण एक एक पानांना पीठ लावून घेऊया. ह्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, तर थोडंसं तुम्ही पण टाकू शकता. हे पहा, एक पान असं घ्यायचं, असं ठेवायचं, या बाजून ठेवा किंवा इकडून ठेवा, कसंही चालेल. तर याच्यावरती एक चमचा पीठ टाकून घेतलेला आहे. चमच्याने लावा किंवा हाताने लावलं तरी चालेल. तुम्ही पाहू शकता चमच्यानं पण छान लागतं.
हे पहा, सर्व पानाला आपण पीठ लावून घेतलं एका पानाला. आता दुसरं पान आपण ह्या बाजूने ठेवूया, उलट ठेवूया. अगोदरचं मोठं पान घेतलेलं आहे, नंतर त्याच्यापेक्षा थोडंसं छोटं घ्यायचं. असं करत करत आपण 3 पानाचं एक वडी बनवूया. मंडळी, चमच्यानं पण छान पीठ लागलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, हात भरायचं काय टेन्शन नाही, जसं जमेल तसं आपण करू शकतो. हे पहा, आता एक बाजू इकडून फोल्ड करायची, ह्या बाजूने साईडहून थोडंसं फोल्ड करायचं, ह्यालाही थोडंसं पीठ लावून घ्यायचं. ही बाजू आतून थोडीशी फोल्ड करूया. ही थोडी आतमध्ये दुमडून घेऊया. आणि आता आपण ह्याची गुंडाळी करूया. हे पहा, असं ह्यालाही थोडं पीठ लावून घेऊया. घट्ट करायची गुंडाळी, सुटू नये असं. हे पहा, ह्या पद्धतीने आपण सर्व पीठ लावून घेऊया. हे पहा, आपल्या आळूच्या वड्या पीठ लावून तयार झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता, 10 पानाचं आहे, 3-3 पानं, एकामध्ये 4 पानं आपण लावून घेतलेलं आहे सर्व साहित्य पीठ. आता आपण ह्याला इडलीच्या पात्रामध्येच आपण वाफवून घेऊया. थोडं भांड्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपण एक एक ठेवूया ह्या पद्धतीनं, ह्या बाजूनी आणि इकडून, किंवा पातेल्यामध्ये पाणी घेऊन आपण चाळणीमध्ये पण उकडू शकतो, किंवा कुकरच्या डब्यामध्ये ठेवलं तरीसुद्धा चालेल, कसंही चालेल. फक्त आपल्याला हे 10-15 मिनटं ह्यांना वाफेतून शिजवून घ्यायचं आहे. चला तर आपण शिजायला ठेवूया.
इडलीच्या भांड्याला मस्त पाणी उकळून आपण घेतलेलं आहे. पाणी उकळत आहे. आपण याला एक 15 ते 20 मिनटं वाफवून घेऊया. थंड झाल्यानंतर आपण संध्याकाळी वड्या पाहूया. हे पहा, आपल्या अळूवडी छान एकदम वाफ आलेली आहे. आता याला 15 मिनटं आपण वाफ दिलेली आहे. आता याला असंच आपण एक 10-15 मिनटं थंड होण्यासाठी ठेवूया. त्यानंतर आपण वड्या पाहूया. हे पहा, असं एकदम पातळ थोडंसं जास्त मीडियम साईजचे काप करून घ्यायचे. आता आपण याला तेलात फ्राय करून घेऊया. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये सोडूया. आणि तेल कमीच तापल्यानंतर ना गॅस कमी करायचा, नाहीतर ह्या फटाफट लवकर ह्यांचा कलर बदलतो, लवकर फ्राय होतात आणि कलर काळा पडतो. त्याच्यामुळं तेल तापल्यानंतर गॅस कमी करायचा. वड्या तळून झालेल्या आहेत. खूप करपवायच्या नाहीत, थोडंसं याला घवळं घवळं म्हणतात. अगोदरच आपल्या वड्या पूर्ण शिजवून घेतलेल्या आहेत. याप्रमाणे असं आपल्याला काढून घेऊया. ह्या एकदम छान पाहू शकता तुम्ही. मंडळी, आळू खाण्याचे फायदे भरपूर आहेत, तर तुम्हाला एक एक करून मी सांगते. आता फ्राय करता करता वजन कमी करण्यासाठी ह्याचा खूपच फायदा होतो. सांधेदुखीसाठी फायदेशीर आहे. पोटाच्या समस्येवरती चांगलं आहे. पचनक्रिया सुधारते. रोज रोज म्हणजे आठवड्यातून 2 वेळा जर ह्याची भाजी किंवा असं अळूवडी किंवा असं अळूची पानं पोटात जर गेलं तर डोळ्यांच्या दृष्टीसाठी खूपच चांगलं आहे. व्हिटॅमिन ए मोठ्या प्रमाणात असते. डोळ्यांचे आरोग्य सुधारते. ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहते. तापावरती खूप जालीम उपाय आहे. अळूची भाजी खाल्ल्याने हाय कोलेस्ट्रॉलची समस्या होणार नाही. वात, पित्त, कफ असणाऱ्यांसाठी खूप गुणकारी आहे. मधुमेहींसाठी मधुमेह नियंत्रित राहतो. दूध वृद्धीसाठी दूध कमी येत असल्यास बाळंतीण महिलेने अळूच्या पानांची भाजी खावी. याने दुधामध्ये वाढ होण्यास मदत होते. जखमा लवकर भरण्यासाठी सुद्धा याचा उपयोग होतो आणि हाडांच्या मजबूतीसाठी याची नियमित भाजी खावी. हे पहा मंडळी, आपली अळूवडी बनवून खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीनं एकदा नक्की करून बघा, आवडलं तर. आणि वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि जर रेसिपी आवडलीच तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करून कशी झाली रेसिपी ते मला सांगा आणि तुम्ही कशी करता तेही सांगा. आणि वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. छान दिसतं.